पुण्यस्मरण म्हणजे काय? तर ज्या वेळेला एखादा व्यक्ती किंवा व्यक्ती मरण पावतो आणि मरण पावल्यानंतर त्याची आपण विधिवत माती करतो, दहावा करतो, है की नाही, गोड जेवण तेरावा करतो, बारावा करतो, अशा सगळ्या गोष्टी करतो आणि तो आत्मा प्रवासाला निघतो. आणि प्रवासाला निघाल्यानंतर फार मोठा प्रवास आहे, एक वर्षाचा प्रवास आहे. त्यानंतर तो कुठं पोहोचतो? गुप्तचित्राजवळ. चित्रगुप्त नाही, गुप्तचित्र बरं का. त्याचं का गुप्तचित्र? तर तो गुपित लिहून ठेवतो म्हणून त्याला गुप्तचित्र म्हणतात. आणि मग त्याला त्या आत्म्याला यम इंद्रापुढं किंवा देवदरबारात उभा करतात. आणि त्यावेळेला आपण या तिथीला नेमकं औचित्य साधून आपण काय करतो की तुमची योग्य गती व्हावी याकरिता आमच्या पुण्यातला काही अंश आम्ही तुम्हाला तर्पण करतो. याचा अर्थ म्हणजे पुण्यस्मरण. विठाला विठाला विठाला. काय लोक म्हणतात श्रद्धेनं केलं त्याला श्राद्ध म्हणतात, असं नाही बरं. हा, लय कोणताही लॉजिक लावतील, कोणताही विचार करतील, माणसं काही विचार करतील सांगता येत नाही. पण सत्य परिस्थिती आहे अशी की आमचंही पुण्य तुमच्या पदरी पडो आणि तुम्हाला योग्य गती मिळो याकरता ही पुण्यस्मरण. पहिली गोष्ट अशी आहे की जन्माला येणारे बरेच आहेत. हो, चौऱ्याऐंशी लक्ष खाणी फेरा आहे जीवाला. फक्त मनुष्य देह एकटाच आहे का? नाही. हो, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरावं लागतं आणि त्यानंतर हा मनुष्य देह प्राप्त होतो. कोणकोणत्या प्रकारच्या योनी आहेत माहिती आहे का तुम्हाला? अंडज, जारज, स्वेदज, हा असं योनींचा प्रकार आहेत. आणि त्या योनीच्या प्रकारात हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरत असतो. पण प्रकार मात्र चार केलेत शास्त्राने. मग त्यात आपण कुठल्या योनीत येतो? आपण कुठल्या योनीत येतो? तर आपण येतो जारज योनीमध्ये. हा, आणि या योनीतून आपला प्रवास चालू होतो. मग आता प्रवास करणारे संत आहेत, प्रवास करणारे देव आहेत, प्रवास करणारे जीव आहेत, आहे की नाही? एकटं मनुष्यच आहे का हो? नाही. प्रवास करणारे कोण कोण आहेत? देव सुद्धा या योनीतून येतोय, संत सुद्धा येत आहेत आणि तुम्ही आम्ही जीव सुद्धा येतोय.
पण संतांचं येणं वेगळ्या कारणाकरता आहे, देवाचं येणं वेगळ्या करता कारणाकरता आहे आणि आपलं येणं वेगळ्या कार्य करताय. हो, देव कशासाठी येतात? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवंत स्वतः गीतेमध्ये सांगतात, मी काय येतो? धर्माचं पालन करण्याकरता, भक्तांचं रक्षण करण्याकरता आणि दुष्टांचं निर्दलन करण्याकरता भगवंत येत असतो. संतांचंही वेगळं काही कारण नाही, संत त्याकरताच येतात. सदा साधा थोडासा बारीक विचार केला तर भक्ता राखी पायापाशी दुर्जनासी संहारी. हो, बरोबर की नाही? हे तुम्हाला समजलं. पण आम आपण काय येतो? आपल्याला यावंच लागतं. का यावं लागतं? तर शास्त्रकार वर्णन करतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. हो, आपल्याला काय करावं लागतंय? जन्माला यावं लागतंय, मरावं लागतंय. कशा कामुळे यावं लागतं, का मरावं लागतं? त्यांचं एवढं विशेष येणं आणि आपलं एवढं सारखं सारखं येणं, तर त्याचं कारण असं आहे, कर्मबंधनामध्ये हा जीव अडकलेला आहे. त्याच्यापेक्षा विशेष वेगळं मला सांगू का? हा जीव अगोदर शिवच होता. त्या शिवाला का ना जाणू काय वाटलं, त्याने सृष्टी निर्माण केली. आणि या सृष्टी निर्माण केल्यानंतर या जीवाला, तो जीवाला भगवान शिवाचा अंश असणारा वेगळा झाला आणि आप तुम्ही आपण जन्माला आलो. मग जन्माला आल्यानंतर सत्ययुगामध्ये आलो, द्वापार युगामध्ये आलो, कृतयुगामध्ये आलो, आता कलियुगामध्ये आलेलो आहे. मग सत्ययुगामध्ये आलेल्या लोकांचं येणं वेगळं आहे, थोडंसं वेगळं आहे. द्वापार युगामध्ये आलेल्या लोकांचं थोडंसं येणं वेगळं आहे, कृतयुगामध्ये आलेल्या लोकांचं येणं थोडंसं वेगळं आहे. पण कलियुगामध्ये आलेल्या लोकांचं येणं असं आहे, कलियुगातली लोक, हो, कली कशाला म्हणतात? कली कशाला म्हणतात? जिथं धर्माचं पालन केलं जात नाही त्याला कली म्हणावं. थोडक्यात सरळ सोपा अर्थ तुम्हाला सांगतो. हो, जिथं लोक धर्माने वागणार नाही तिथं कली आहे समजून चालायचं. ऐका कलीचे महिमान देती पापा अनुमोदन. हो, जिथं पाप आहे तिथं कली आहे, जिथं धर्म नाही तिथं कली आहे. हो, आणि म्हणून आपण या मायेत अडकल्यामुळे, या कलीच्या प्रवाहात अडकल्यामुळं आपलं कर्म चुकलं आणि कर्म चुकल्यामुळे आपल्याला जन्माला यावं लागलं.
केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. हो, अरे कितीतरी जन्माला आलेत, कितीतरी मेलेत. हो, आणि हा फेरा काही संपलेला नाही. पण काही जाणकार आहेत, हो, काही पापी आहेत त्या फेऱ्यामध्ये फिरतायत, काही ज्ञानी आहेत ते विचार करतायत, आणि काही लोक आहेत त्याला जिज्ञासू म्हणू किंवा मुमुक्षु म्हणू, की ती लोक अशी आहेत की मला हा जन्म मृत्यूच नको, हो मला नको हे. पण काही साधक आहेत, काही ज्ञानी आहेत, काही जिज्ञासू आहेत, ते काय म्हणतात, नाही आम्हाला हे पाहिजे, घेईन आम्ही जन्म याजसाठी देवा, तुझी चरण साध सेवा साधावया. भगवंता मला जन्म घ्यायचा आहे, पण कशासाठी घ्यायचा आहे रे? फक्त तुझी चरण सेवा, मला बाकी दुसरे काही नको. काही लोक म्हणतात काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण.
ऐसे ज्या सांगून.
हा, मला कोण सोडील यातनं, कृपा करील का नारायण? अशी प्रत्येकाची विवंचना आहे. आणि काही लोकांना काही त्याचं घेणं देणंच नाही. हो, आपण काय करतोय हे बरोबर आहे, चुकीचं आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही. हो, यांचं फक्त येणे खाणे जगणे राहणे, बस, ह्याच्यापेक्षा वेगळा विचारच करत नाहीत. हा देह कशासाठी मिळाला, आपण करतोय काय, याचं काहीही त्यांना पडलेलं नाही. पण संत विचार करायला सांगतात. हो, का विचार करायला सांगतात? तर त्याचं कारण असं आहे, बहुत जन्मा अंती सापडला, हो बहुत जन्मा अंती जोडी लागे हे हाती. हो, बहुत जन्मानंतर आपल्याला ही जोडी लागलेली आहे. कोणती जोडी लागलेली आहे? या नरदेहाची जोडी लागलेली आहे. हो, महाराज वर्णन करतात, नरदेह दुर्लभ जाना.
नरदेह दुर्लभ जाना नर.